मी प्रकाश शिवाजी बोराडे, शेगाववरून आलो आहे. जत यल्लमा यात्रा हे प्रत्येक वर्षी भरते आणि यात्रेमध्ये भाविक खूप लांबून असे येतात आणि मोठ्या प्रमाणात अशी यात्रा भरते. आणि अमूल आईस्क्रीम हे प्रसिद्ध आईस्क्रीम आहे आणि आम्ही शोधत शोधत आलो इथं खाण्यासाठी आणि सगळ्यांनी यावं इथं असं आमची इच्छ इच्छा आहे.
नाव कुलदीप धनाजीराव सावंत. यल्लमा देवीमध्ये मी अमूल आईस्क्रीम हा स्टॉल लावलेला आहे आणि इथं भरपूर मला प्रतिसाद भेटतोय मोठ्या प्रमाणावर. आणि मी अमूलचं प्रत्येक ब्रँडचं आणि प्रत्येक आयटम ठेवलेला आहे. इथं येऊन मला सहकार्य करून माझ्या स्टॉलचं भरभराट करावे. अमूल आईस्क्रीम कोण आहे, बटरस्कॉच आहे, मलाई कुल्फी आहे, बदाम पिस्ता आहे, काजू कुल्फी आहे. ब्रँडेड, टोटल सगळं ब्रँडेड. वाढत्या वाढत्या
तरी पण उत्साह लोक खातात.
जोरात जोरात, भरपूर प्रमाणात मजेत. होय, हे जोरात भरणे.
प्रत्येक वर्षीपेक्षा जोरात आहे या वर्षी.
नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण श्री सावंत यांच्या अमूलच्या या आईस्क्रीम पार्लरमध्ये यात्रेमध्ये आलेलो आहोत. महाराष्ट्र व कर्नाटकाचे लाखो भाविकांचा आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेमध्ये या ठिकाणी लाखोंची गर्दी आहे. आजचा यात्रेचा चौथा दिवस आहे. आज रविवार असल्याने प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आहे. अमूल जर हा ब्रँड बघितला तर संपूर्ण भारतामध्ये एक अतिशय चांगला ब्रँड आहे. आईस्क्रीम म्हणलं की अमूल, अमूल म्हणलं की आईस्क्रीम. अमूल दूध पिता है इंडिया अशी त्यांची जाहिरात आहे. जर आपण बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आईस्क्रीम आहेत, वेगवेगळे कोन आहेत, त्यामुळं तसेच अ, बाकीचे सुद्धा वेगवेगळे आयटम या ठिकाणी आहेत. त्यामुळं अमूलचं आईस्क्रीम आणि जतची यात्रा हा एक ब्रँड आहे. प्रत्येकाने येऊन या ठिकाणी अमूल आईस्क्रीम एकदा तरी खाल्लं पाहिजे. मी सुद्धा स्वतः या ठिकाणी माझ्याकडे जर बघितलं तर हा कोन आहे अमूलचा. आपण या ठिकाणी आईस्क्रीम खातोय. अतिशय चांगल्या पद्धतीने हे आईस्क्रीम आहे, अगदी ब्रँडेड आहे. त्यामुळं यात्रेतील प्रत्येकाने अमूल जो आईस्क्रीम आहे याचा स्वाद घेतला पाहिजे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.